फक्त 1000ला 4 साडी आहे. फक्त 230 रुपयाला सिंगल साडी आहे. 1200 रुपयाला 4, 1000 रुपयाला 2 जीन्स देणार आहे. 1000 रुपयाला 3 शर्ट असं मग विथ कॅप येणार आहे फक्त 250 रुपयाला. सगळे फॉर्मल शर्ट्स आहे, म्हणजे 1200 रुपयामध्ये 3 भेटणार आहे तुम्हाला हा शर्ट. आणि फक्त 200 रुपयाला, फक्त 850 रुपयामध्ये, 640 रुपये जोडीला भेटणार आहे फक्त 1490 रुपयामध्ये.
तर 1090 रुपयाला मिळणार आहे.
रेट पण एकदम रिझनेबल, फक्त 1150 रुपयामध्ये, फक्त 990 रुपयामध्ये, 4890ला, 3750 रुपयाला भेटणार, 8075 फक्त 4250 रुपये, 2790ला, 3% कॅशबॅक पण भेटणार आहे, 5590ला भेटणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा लग्न सराई स्पेशल स्वस्त मस्त बस्ता साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे dwarkadas shamkumar hadapsar ब्रांचमध्ये. हे जे शोरूम आहे द्वारकादासचं ते मगरपट्टा रोडवर आहे. नोबेल हॉस्पिटलच्या आणि मगरपट्टा सिटीच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला हे शोरूम बघायला मिळेल. अतिशय सुंदर सुंदर व्हरायटी आहे त्यांच्याकडे. प्रिंटेड साड्या, काठपदर साड्या, प्युअर सिल्क साड्या, सेमी सिल्क साड्या, men's wear collection, kids wear collection, हे सगळं कलेक्शन तुम्हाला अंडर वन रूफ खरेदी करता येणार आहे आणि ते देखील मिलच्या रेटमध्ये. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
dwarkadas shamkumar hadapsarच्या शोरूममध्ये तुमचं खूप खूप एकदा स्वागत आहे. आम्ही दिवाळीमध्ये जस्ट ओपनिंगमध्ये एक रील केली होती आपली, त्या भरपूर चांगला प्रतिसाद आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि एक मला क्लिअर करायचं आहे की dwarkadas shamkumar कुठल्याही शाखामध्ये जावा जिथे तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहिजे, जसं रविवार पेठ आहे, आपला चिंचवड आहे, तशीच सगळी व्हरायटी A to Z variety इथंच भेटणार आहे. आणि आता जो आपल्या इथं लग्न सराईचा जो सेल महोत्सव चालू आहे त्याच्यामध्ये आपले मेन दुल्हन साड्या, जे दुल्हन साड्या आपल्याला लागणार आहे, साईडर असो, मेन दुल्हन असो आणि देणे घेण्याचे साडी, हे आपण दोन आज आपण कव्हर करणार आहे. आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी दाखवणार आहे. त्याच्यामधला पहिलाच एक मी दाखवतो बघा, हा एक बघा व्हरायटी, एवढी सुंदर ही व्हरायटी आहे. आपलं टिश्यू कापड आहे, टिश्यू, आणि त्याच्यावर एवढं सुंदर आरीवर्कचं कलर.
ओके.
जसे हे ब्लाऊज तयार करायला कमीत कमी 7 ते 8 दिवस लागतात. आपण एकदम बेस्ट ऑफरमध्ये आले. आपल्याला माहिती आहे लग्न साड्याचा सीझन आला ना तर सगळ्यात जास्त जी डिमांड असते ना ह्या साड्यांची असते.
या साड्यांची असते.
आणि ह्याचं रेट पण तुम्ही बघू शकता एकदम एकदम बेस्ट. जसं ही 6000ची साडी आहे, आता आपल्याकडे फक्त 3050 ला भेटणार आहे या ऑफरमध्ये.
वाव, खूपच बर.
स्वतः हे तयार करून घेतले. मेन म्हणजे ह्याचे कापड एकदम सॉफ्ट झालंय, जसं काय साडी काही फुगणार नाही काय नाही. आणि तुम्ही हा, आणि ह्याचा ब्लाऊजही बघा एवढा, हा बघा साडीचा काम बघा, हे आपण स्वतः सगळे हे रेडी करून घेतलेले आहे. हा हा, हेच ब्लाऊज बाहेर गेलं ना किंवा 3-3,500 4000च्या खाली भेटत नाही.
फारच सुंदर आणि सॉफ्ट आहे साडी, फुगणारी वगैरे नाही.
मी साडी सोबत ह्याला 3050 मध्ये आणि बेस्ट ऑफर मध्ये देणार. आणि जे मेन कलर मॅचिंग आहे ते सगळे याच्यामध्ये येणार आहे.
मस्त.
जबरदस्त कलेक्शन आहे आणि असं कलेक्शन तुम्हाला लग्न सराईमध्ये खरेदी करायचं असेल तर हडपसर ब्रांचला नक्की भेट द्या.
शू लोटस पैठणी पॅटर्न एवढा सुंदर आणि लोटस पैठणी जर कोणाला साडी जर पाहिजे असेल ना तर त्यांच्यासाठी हा एकदम बेस्ट पार्ट आहे. पटकन ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, दुकानात आले ना 2 मिनिटात तुमचं काम होईल. आणि ह्याचे तुम्ही कलर मॅचेस बघा, नंतर मी ह्याचा रेट सांगणार.
वाव.
एवढे सुंदर हे जे कलर मॅचिंग बसलेले आहे आणि कापड जे तुम्ही 20-25 हजारचं कापड बघता ना तो सेम कापडचा फील आहे. ही आता सुंदर ऑफरमध्ये 10,815 ची साडी आहे. हा, ही तुम्हाला फक्त ऑफरमध्ये 5,590 ला भेटणार आहे. ह्याच्यासोबत तुम्हाला 3% कॅशबॅक पण भेटणार आहे, जे नंतरच्या बिलमध्ये रिडीम होणार आहे. तर अशा सुंदर ऑफरसाठी 100% द्वारकादास श्यामकुमारजी हडपसरची ब्रांच आहे आपली, नोबल हॉस्पिटल आणि मगरपट्ट्याच्या मध्ये अपोजिट साईडला आपला हा शॉप आहे.
ओके.
एकदा तर नक्की व्हिजिट करा आणि अशा सुंदर ऑफरचा लाभ घ्या. तर आमच्या वरमाईसाठी आहे एकदम सुंदर स्पेशल ग्रीन कलर आणि जो ग्रीन मध्ये भरपूर शेड्स येतात, पण हा जो कलर आहे ना एकदम बेस्ट कलर आहे, एकदम सुंदर, जे आपल्याला मनासारखा कलर जे म्हणतात ना तो हा कलर आहे.
वाव. हां हां.
आणि तोही पैठणीमध्ये पण आपण बॉर्डर थोडीशी मोठी घेतलेली आहे. कापड तर 100% सॉफ्ट आहेच.
ओके.
5,305 आता आपल्या ऑफरमध्ये 2,790ला 3% कॅशबॅक पण भेटणार आहे. आणि ह्याचे कलर मॅचिंग बघा, एकदम सुंदर जे कलर्स आहे ते सगळे कलर्स ह्याच्यामध्ये.
ओके.
आपले जे मेन मेन कलर्स आहे तसे कलर भरपूर, जे मेन कलर कस्टमर जे नाव काढतो की बा हे कलर पाहिजे, हे सगळे कलर्स ह्याच्यामध्ये आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक बुट्टी दिलेली आहे, हे पण हे सेल्फ मध्ये दिले, हे कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे.
ओके. ओके.
ज्यांना कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट भेटेल, ज्यांना सेल्फ पाहिजे त्यांना सेल्फ पाहिजे. आणि त्याच्यामध्ये पण एक ॲडिशनल वेगळी बुट्टी दिली आहे. टिश्यू तर आपण भरपूर घेतो, पण ह्यावेळी घ्या काहीतरी नवीन आणि अँटिक डिझाईन्स. रेग्युलर बुट्टी रेग्युलर वेलपेक्षा वेगळं झालं ना तर हे बघा कलर कॉम्बिनेशन एवढा सुंदर आहे. ह्याची काय तुम्हाला 15-20 हजार रुपये द्यायची गरज नाही आहे. ह्याचा पण रेट एकदम रिझनेबल आहे, 8,205 आहे. आता आपल्या या ऑफरमध्ये फक्त 3,750 रुपयाला भेटणार. एकदम हटके कलर कॉम्बिनेशन, कस्टमर्सला काहीतरी एकदम वेगळे कलर कॉम्बिनेशन पाहिजे, तसेच येस थोडंसं फॅन्सी असेच कॉम्बिनेशन पाहिजे.
मस्त. थोडंसं इंग्लिश टाईप आहे. नेहमीपेक्षा वेगळं.
हा, बाकी तर नेहमी तर कपाटात भरपूर आहे आपल्याकडे, पर पाहिजे आपल्याला काहीतरी नवीन. प्युअर सिल्कसाठी तुम्हाला कुठेही लक्ष्मी रोड या कुठेही जायची गरज नाही.
जबरदस्त.
जे सिलेक्शन तुम्हाला बाहेर भेटणार ते गॅरंटेड सगळं कलेक्शन तुम्हाला इथेही भेटणार आहे. तर 100% एकदा तर आपल्या हडपसरच्या शॉपमध्ये 100% व्हिजिट करा.
आणि प्रशस्त शॉप आहे, पार्किंग आहे, नक्की या.
नवरीच्या आईसाठी पण साड्या पाहिजे तरी आहे, नवरी स्वतः घालणार असेल तरी सुपर आहे. हा जो तुम्ही पॅटर्न माझ्यासमोर बघताय कुठल्याही मॅचिंगवर ही साडी जाईल.
ओके.
आणि तुम्ही डिझाईन बघा साडीची, मी म्हटलं ना काहीतरी वेगळं करायचं आहे, काहीतरी वेगळं कलेक्शन द्यायचं आहे, तसंच हा कलेक्शन आहे. साडीचं तुम्ही कलर मॅचिंग बघा, डिझाईन बघा, एकदम सुपर पॅटर्न आहे.
वाव, खूप सुंदर.
साडीचा ब्लाऊज बघा, एकदम सिल्की ब्लाऊज आहे. आणि कलर कॉम्बिनेशन बघा, कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि रेट पण एकदम आहे 9,295 फक्त 4,890 ला.
ओके.
त्यासोबतही 3% कॅशबॅक.
म्हणजे ऑफर पे ऑफर.
येस, मी म्हटलं ना आपला लग्ना साड्याचा हा महोत्सव, सेल महोत्सव आहे. ह्याच्यामध्ये टोटल कलेक्शन जे तुम्हाला भारीमध्ये पाहिजे तर 20-25 हजार मध्ये, कमीमध्ये बस्तेमध्ये पाहिजे तरी 250 पासून आहे. हा बघा, दुल्हनसाठी एकदम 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 सुंदर pattern with heavy zardozi border आहे.
wow. हम्म
हा कापड तयार होतो पूर्ण बँगलोरमध्ये, नंतर ह्याचा जो काम आहे हा पूर्ण कलकत्त्यामध्ये तयार होतोय.
हम्म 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 हम्म. क्या बात है.
असे तर ह्याची कॉपीज भरपूर येतात आहे, पण आपल्याकडे हा जो कलेक्शन आहे ना हा एकदम 100% पूर्ण काम कलकत्त्याचं केलेलं आहे.
हम्म हम्म.
ह्याच्यावर साडीचे तुम्ही बॉर्डरही बघा, एवढी सुंदर ह्याचं काम केलेलं आहे.
खूप सुंदर हँडवर्क आहे पूर्ण.
येस, पूर्ण हँडवर्क आहे.
हो, जरदोसी वर्क आहे, अतिशय सुंदर.
येस, आणि ह्याच्यामध्ये दोनच कलर आपल्याकडे, रेड आणि राणी कलर येतात.
हम्म हम्म.
मेन कलर हेच ह्याच्यामध्ये चालणार आहे. हे बघा, पूर्ण हेवी ब्लाऊज येणार आणि ह्याची बॉर्डर पण बघा.
हा, बॉर्डर पण सुंदर दिलेली आहे. जबरदस्त ब्रायडल स्पेशल साड्यांचं कलेक्शन dwarkadas shamkumar hadapsar शाखेमध्ये आलेलं आहे.
येस,
ओके, आणि बॉक्स पॅकिंग जबरदस्त दिली.
दुसरं येस बॉक्स बघा, एकदम सुंदर पॅकिंग आहे.
हम्म हम्म.
दुल्हनची साडी आहे तर एवढं तर लक्ष द्यायलाच लागेल ना.
बरोबर बरोबर.
दुल्हनची साडी एकदम वेगळीच दिसली पाहिजे, एकदम छान त्याची पॅकिंग झाली पाहिजे. हे बघा.
स्पेशल, खूप छान, मस्त.
येस, आणि याचा रेटही बघून घ्या, मी रेटही दाखवून देतो. 11,385ची आता ऑफरमध्ये फक्त 5,990 आणि त्यासोबतही तुम्हाला भेटेल 3% कॅश. आता हा जो कलेक्शन आहे आपला गडवाल सिल्कचा कलेक्शन आहे. कलर कॉम्बिनेशन्सवर लक्ष देत जावा आणि डिझाईन बघा जा.
वाव. हम्म हम्म हम्म.
हे specially designs for only for आपला जर लग्न साडीचा सीझन आहे आणि दुल्हन साड्यासारखे जे डिमांड असते आपल्याकडे.
हम्म हम्म.
हे बघा, एक एक कलेक्शन बघा, एक एक डिझाईन बघा किती छान दिलेली आहे.
वा,
ऑल प्युअर आहे.
जबरदस्त.
मी म्हटलं ना तुम्हाला लक्ष्मी रोड कुठेही जायची गरज नाही आहे.
हम्म हम्म.
सगळं कलेक्शन मी तुम्हाला एकाच ठिकाणी इथं हडपसरच्या शॉपमध्ये देणार आहे. आणि हे सगळे साड्या तुम्हाला 17,000 पासून लावून 25,000 पर्यंत भेटणार आहे आणि एकदम छान कलेक्शन्स मध्ये ऑल नवीन नवीन.
ओके. हम्म. बरोबर.
आता हा पण कलर मेन तुम्ही कलर कॉम्बिनेशन कडे पण लक्ष द्या, एवढे सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे.
हम्म हम्म. कसले भारी, एकाहून एक सुंदर कलर कॉम्बिनेशन.
येस, असे कमीत कमी 20 ते 25 डिझाईन्स आहे आणि सगळे एकदम सिलेक्टेड. हा,
ओके, खूपच सुंदर, जबरदस्त कलेक्शन आहे.
आणि स्पेशल सगळे दुल्हनसाठी तयारी आहे. हा जो पॅटर्न मी तुम्हाला दाखवतो ना, लग्न सराईमध्ये ह्या साड्याचा भरपूर मान आहे.
हम्म हम्म.
कुणी आले ना हा एक तोंडावर नाव असतोच कंची सिल्क, कारण कलर कॉम्बिनेशन हे जे बघा, जे कलर कॉम्बिनेशन बघा एकदम हटके कॉम्बिनेशन पाहिजे ना तर कंची सिल्क ह्यासाठी खूप प्रसिद्ध आहे.
वाव, खूपच सुंदर, मस्त. हम्म हम्म.
साडी एकतर एकदम लाईट वेट आहे, कलर कॉम्बिनेशन तर असे कलर कॉम्बिनेशन किती कमी मध्ये बोललो तरी असे कलर कॉम्बिनेशन नाही येणार, म्हणून ह्या साडीचा एवढा मान आहे ना या लग्न सराईमध्ये.
राईट. हम्म हम्म.
आणि हे सगळी रेंज आहे ना 10 पासून लावून 13-14 हजार पर्यंत येणार आहे. आणि लग्न सराईमधला सगळ्यात सुपर आणि बेस्ट आयटम, जर या रेंजचा आपला बजेट असेल ना तर एकदा तर 100% ह्याच्यामध्ये कलर मॅचिंग बघायलाच पाहिजे.
मस्त. राईट. मग एकदम रॉयल असं हे कलर कॉम्बिनेशन आहे. अशा रॉयल साड्या तुम्हाला रॉयल कलर कॉम्बिनेशनमध्ये फक्त dwarkadas shamkumar यांच्या हडपसर शाखेमध्ये बघायला मिळतील आणि त्याही मिलच्या रेटमध्ये.
tissue silk मध्ये एकदम सुंदर पैठणीचे डिझाईन्स तुम्ही माझ्यासमोर बघू शकता. कलर कॉम्बिनेशन एकदम अफलातून. 20 ते 25 हजार रुपये ना तुम्हाला या साडीची द्यायची काहीच गरज नाहीये. हे साड्या मी तुम्हाला साधारण 8 ते 12 हजारची रेंजमध्ये देणार आहे आणि कलर कॉम्बिनेशन गॅरंटेड तेच.
हा साडी अशी पाहिजे ना, घातल्यानंतर अशी वाटली पाहिजे की बाबा खरंच 20-25 हजारची साडी आहे, त्याला साडी म्हणतात. एक तर झाली आपली मुनिया आणि एक सेम डिझाईन अशीच एक आपल्याकडे. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा साडीचा, एकदम प्युअर फील आहे आणि रेट एकदम रिझनेबल मध्ये.
वाव.
काय हे साड्या तुम्ही 20-25 हजार रुपये देऊ नका, हे साड्या तुम्हाला साधारण मी 10 ते 12 हजारच्या रेंजमध्ये देणार आहे, पर गॅरंटेड आहे. नेसल्यानंतर असं वाटणार आहे खरंच 20 ते 25 हजारची साडी आहे. तर अशा व्हरायटीसाठी जो आपला नवीन शोरूम झाला आहे 18,000 स्क्वेअर फूटचा dwarkadas shamkumar hadapsar मध्ये, जे नोबल हॉस्पिटल आणि मगरपट्ट्याच्या अपोजिट साईडला आहे, तर 100% नक्की भेट द्या आणि या सुवर्ण संधीचे आपलं आहे लग्न सराईचा सेल महोत्सव, त्याचा लाभ घ्या. आता हा एक प्रकार जो आपण भारीमध्ये बघितला ना, तेच एक मी हलक्यामध्ये पण बनवून घेतले बघा. एवढं सुंदर पॅटर्न हा पण एकदम मस्त आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये.
वा, मस्त.
आता आपण खूप ट्रेंडमध्ये देणे घेण्याचे साड्यांचं 1000 रुपये बजेट असेल ना, 100% तुम्ही ही साडी घ्या.
आणि सध्या खूप ट्रेंड मध्ये आहे हा.
ज्यांना देणार 100% घालणार अशी साडी आहे.
आता कसं लग्न सराई तर आहे, सोबत वास्तुशांती आहे का, वेगवेगळे प्रोग्राम आहेत, मुंज आहे आणि तुम्हाला जवळच्या व्यक्तींना अशा साड्या घ्यायचे काठपदरमध्ये देण्या घेण्यासाठी, तर तुम्हाला 1000च्या आतचं हे कलेक्शन आहे.
येस, हा वासुशांत, हे बघा, हा पण
काय रेंज आहे या साडीची?
फक्त 1885 साडी 100% फक्त 990 रुपयामध्ये. आणि त्यासोबत तुम्हाला भेटेल 3% कॅशबॅक.
प्लस
बघितलं आणि 1000 रुपयामध्ये बजेट आहे ना, 100% ह्याचा स्क्रीनशॉट काढा आणा घ्या. एवढा सुंदर पॅटर्न आहे आणि हा पॅटर्न तर विसरू नाही शकत.
बरोबर.
हंस पैठणी एवढा सुंदर आहे. दिवाळीमध्ये तर धमाका होताच ह्याचा, पण आत्ताही लग्न सराईमध्ये पण ज्यांचं बजेट कमी मध्ये आहे ना, ज्यांना 1000-1200 पर्यंत साड्या पाहिजे, आत्ताही ह्याचा खूप डिमांड आहे. ह्याचे कलर कॉम्बिनेशन बघा.
राईट.
पहिले तर साडीचा पदर दाखवतो मी, पदर बघा साडीचा आणि कलर कॉम्बिनेशन बघा, एवढा सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. ह्याच्यामध्ये फार कमी पासून पण येतात, पण मी लग्न सराईमध्ये क्वालिटी नाही सोडणार, एकदम बेस्ट क्वालिटी, बेस्ट पुट्टी आणि रेट पण एकदम रिझनेबल, फक्त 1150 रुपयामध्ये. सिलेक्टेड कलर्स आहे, बघितलं साडी सिंगल जरी दाखवलं तर पसंत पडला पाहिजे तसे कलर्स आहे.
राईट.
मुनिया विथ आपला ब्रोकेट ब्लाऊज डिझाईन तुम्ही माझ्या समोर बघू शकता. पॅटर्न ही एकदम मस्त आहे. दाखवण्याचं कारण फक्त एकच आहे, सगळ्यांना माहिती आहे पॅटर्न आपल्याकडे आहेच, पर सगळ्यात टॉप हिट आयटम आहे.
राईट.
वेळ नाही गेला पाहिजे, आलेश आणि पटकन स्क्रीनशॉट दाखवायचे, म्हणजे कसं आहे, भरपूर बघायची गरजच नाही आपल्याला. ही पॅटर्न पसंत आहे आणि रेट पण एकदम रिझनेबल 850 रुपयामध्ये with brocade blouse, with heavy blouse येणार याचा.
फक्त
हा साडीचा पदर, भरपूर पदर येतात ह्याच्यामध्ये, पण सगळ्यात जो रनिंग पदर चालणार आहे ना, हा पदर आहे बघा, एकदम सुंदर पदर आहे.
हा पदर खूप सुंदर.
विथ ब्रोकेट ब्लाऊज भेटणार आहे.
खूपच छान.
साडीला ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे आणि एकदम चापून चोपून बसणार हा कापड आहे. आणि बुटी बघा साडीची, मी म्हटलं ना बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष दिलेले आहे. बुटी कशी यायला पाहिजे, पदर कसा यायला पाहिजे, बॉर्डर जरी मुनी आली तरी हे पदर आणि ही बुटी मेन येते. सिंगल लोटस टिश्यू पैठणी आहे, ह्याच्यात तुम्ही बघू शकता सिंगल लोटस आहे, ह्याच्यावर ऑल ओव्हर टिश्यू बॉर्डर आहे आणि कापड पण तसाच आहे सेम, एकदम सुंदर पॅटर्न आहे.
ओके. वाव, पदर
हा ना, भरजरी पदर आहे, पदरचं काम बघा, मीना बघा, एवढं सुंदर आहे आणि रेट पण एकदम रिझनेबल आहे याची.
भरजरी पदर.
मी रेटही दाखवतो तुम्हाला, ह्याचा लेबल आपण बघू शकतोय 1805 फक्त 950 रुपयामध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, कलर कॉम्बिनेशन हे स्वतःचा मिलचा हा फायदा असतो की आपण कलर कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट लावू शकतो.
बरोबर.
आणि हा बघा साडीचा ब्लाऊज, सगळे रेग्युलर ब्लाऊज देतात ह्याच्यामध्ये.
वाव, ब्लाऊज पण.
आपण मात्र असं आहे की ह्याला टिश्यू ब्लाऊज देतोय. आणि डिझाईन बघा साडीची, म्हणजे एकदम पदर मॅचिंग ब्लाऊज पीस आहे.
मस्तच, परफेक्ट मॅचिंग मध्ये.
आणि कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर आहे याच्यामध्ये. कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन दिले आहे. Light paste light matching chart पण आहे, डार्क मॅचिंग चार्ट पण आहे, पण ह्याच्यामध्ये पण लाईट मॅचिंग चार्ट एकदम जोरदार, एकदम लेटेस्ट पॅटर्न हा तुम्ही माझ्यासमोर बघू शकता. सध्या मार्केटमध्ये बघितलं नाही, सॅटिन बॉर्डर आहे, पिकॉक डिझाईन आहे आणि ऑल ओव्हर असे कलर मॅचिंग्स एकदम नवीन कलर मॅचिंग्स आहे, बेस्ट कलर मॅचिंग्स. आणि पदर बघा एकदम रिच रिच पदर आहे याचा. हे बघा एकदम सुंदर पॅटर्न आहे.
खूप छान, मस्त.
कलर कॉम्बिनेशन मेन एवढं सुंदर आहे, असं वाटतं 2-1 हजारची साडी असेल ही, पण हे आपलं एकदम बेस्ट रेटमध्ये, हे पण हजारच्या आजचीच आहे.
राईट.
आणि ह्याचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघा, एवढं सुंदर कलर कॉम्बिनेशन दिले. हे बघा कलर मॅचिंग एकदम क्लास कलर मॅचिंग दिलेली आहे. 1600 रुपयाची साडी फक्त 890 रुपये भेटणार आहे तुम्हाला, 890 रुपयामध्ये.
आणि प्लस 3% कॅशबॅक मिळणार आहे.
येस, अशी भरपूर ऑफर्स आहे आपल्याकडे.
ऑफर पे ऑफर, डबल धमाका.
लग्न सरायचा एकदम स्पेशल आणि धमाकेदार आयटम म्हणजे चंदेरी सिल्क. परत एकदा दाखवलं, दिवाळीमध्ये आपली रील झाली होती, काय छान रिस्पॉन्स भेटला होता. परत आता इथे रिफिलिंग झालेली आहे. तुम्ही माझे सुंदर असे कलर कॉम्बिनेशन बघू शकता. ह्याच्यामध्ये अजून डिझाईन पॅटर्न भरपूर आहे. सगळा सिल्क एक साईडला आणि चंदेरी एक साईडला आहे. हे असा एक पॅटर्न आहे ना, सदाबहार डिझाईन बघा, एकदम कलर कॉम्बिनेशन. आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर वेगवेगळे व्हरायटी भेटणार आहे. खरंच एकदा तरी 100% आपल्या या शॉपला व्हिजिट करा आणि चंदेरीची जे नवीन व्हरायटी आणलेली भरपूर ह्याचा फायदा घ्या. आता आणि प्रत्येकाचा मी रेट पण सांगतो. जसं आता ही बघा 17,000ची आता ऑफरमध्ये 9,190ला, ह्याच्यामध्ये स्मॉल 10,000ची आहे 5,150ला. आणि वेगवेगळी व्हरायटी भरपूर आहे, सगळे 10, 12, 8.
ओके.
आता हे बघा, हे जे आहे 16,325 फक्त 8,580 रुपयाला. अशी भरपूर ह्याच्यामध्ये व्हरायटी, ह्याच्यामध्ये मुनिया डिझाईन्स ऑल ओव्हर सगळे डिझाईन्स भेटणार आहे.
ओके. आणि लक्ष्मी रोड पेक्षा स्वस्त मिळणार आहे.
येस येस, हा, आणि एकदम एकदम रिझनेबल रेटमध्ये भेटणार आहे. सिल्कची पण व्हरायटी आपल्या dwarkadas shamkumar hadapsar शोरूममध्ये भरपूर भेटणार आहे. हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, लाइनिंगमध्ये, चेक्समध्ये, बॉर्डर्स बघा साड्याचे भरपूर कलेक्शन्स भेटणार आहे. आणि सिलेक्टेड टेस्ट एकदम चेक्समध्ये आहे. कलर कॉम्बिनेशन्स बघा साड्यांचे, एवढे सुंदर कलर कॉम्बिनेशन्स दिलेले आहे आणि एकदम अफोर्डेबल रेटमध्ये आहे. हे साधारण सगळे 4-4,500 या रेटमध्ये आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर आहे. जस्ट आत्ता आलेले हे सगळे न्यू कलेक्शन्स आहे.
ओके. लग्न सराईसाठी खास आले.
येस, तुम्ही म्हणणार एकदम खास खास कलेक्शन्स आलेले आहे.
वाव, कसले भारी कलर आहेत, तुम्ही बघू शकताय.
हां, आणि कलर कॉम्बिनेशन बघा एवढे सुंदर आहे. आपण एकदम सुंदर पॅटर्न आहे फॅन्सी सिल्कमध्ये, ह्याचाही रिच पदर येणार आहे. साडीचा गोंडा बघा, एवढं सुंदर पॅटर्न आहे.
वाव.
आणि कलर्सही बघा, 2000ची साडी आहे फक्त तुम्हाला 1090 रुपयामध्ये भेटणार आहे. हे फक्त मर्यादित ऑफर आहे आपली. ही हे जे तुम्हाला जे काही दाखवता नाही, हे फक्त 20 दिवसाची ऑफर आहे आपल्याकडे. जे आपले नवीन शॉप झाली आहे आणि लग्न सराईचा सीझन आहे, त्यामध्ये एक आपला छोटा धमाका आहे.
अच्छा.
हा, त्या 2000ची साडी तुम्ही माझ्यासमोर हे बघू शकता, कलर कॉम्बिनेशन पॅटर्न बघा, फक्त 1090 म्हणजे लगली 50% ऑफ मध्ये ही साडी झालेली आहे.
ओके. सो लवकरात लवकर भेट द्या, स्वस्त मस्त साड्या खरेदी करा आणि लग्न सराईमध्ये अशा प्रकारचं कलेक्शन खरेदी करा.
हा कलर कॉम्बिनेशन बघा, एवढे सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि तेही एकदम एकदम रिझनेबल रेटमध्ये आहे. असं पदर पण रिच पदर भेटणार, डिझाईन्स पण सुंदर भेटणार आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हेरिएशन्स पण भरपूर भेटणार. एकदम रिझनेबल रेटमध्ये, तेही तुम्हाला 1500 साडी फक्त 790 रुपयामध्ये आहे.
राईट.
तर 800च्या आतलं बजेट असेल ना आणि आपल्याला असे छान कलर पाहिजे ना, तर हा पॅटर्न एकदम बेस्ट आहे. सायबर सिल्क साडीचं नाव आहे, स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता आणि फक्त 790 रुपये तुम्हाला भेटणार आहे. प्युअरचे कलर कॉम्बिनेशन गडावळमध्ये तुम्हाला फक्त 1490 रुपये दिले तर कसं वाटणार आहे बघा. माझ्या समोर एक कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम छान कलर कॉम्बिनेशन, पॅटर्न एकदम सॉफ्ट आहे, कलर सगळे असे धुपच्या शेड येणार आहे आणि तेही फक्त 1490 रुपयामध्ये. या ऑफरमध्ये ही 2800 याची साड्या आहे.
मस्त.
तुम्हाला ऑफरमध्ये जो आपला सेल महोत्सव चालू आहे लग्न सरायचा, त्याच्यामध्ये जर देणे घेण्यासाठी जर बजेटमध्ये असेल तर 1500 बजेट असेल तर हा पॅटर्न एकदम सुंदर फक्त 1490 रुपयाला भेटणार आहे.
ओके,
आणि घातल्यानंतर ही साडी खरंच असं वाटणार की 4 ते 5 हजारची साडी आपण घातलेली आहे.
बरोबर आहे. स्वस्त मस्त तुम्हाला साड्या खरेदी करायचे तर एकच डेस्टिनेशन आहे, द्वारकादास शामकुमार यांची हडपसर शाखा. सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. खूप मोठं 18,000 स्क्वेअर फूटमधलं हे शोरूम आहे. पार्किंगची सोय आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारचं कलेक्शन लग्न सराई स्पेशल ऑफरमध्ये खरेदी करता येणार आहे.
बनारसी लेरियामध्ये एकदम सुंदर हा पॅटर्न बघा, डिझाईन एकदम सुंदर दिलेली आहे ह्याच्यावर आणि जसा रेट, जशी डिझाईन सुंदर आहे ना तसा रेट पण एकदम सुंदर आहे.
वाव.
4500ची साडी आहे, फक्त आता या ऑफरमध्ये 2250 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. आणि साडीचे कलर कॉम्बिनेशन आहे बघा, एकदम छान असे कलर कॉम्बिनेशन आहे.
खूप छान.
स्क्रीनशॉट 100% ताई तुम्ही काढा. दुकानात आल्यावर तुम्ही म्हणता रीलची साड्या दाखवा, असं समजत नाही, भरपूर रील्स असतात आपले.
ओके.
स्क्रीनशॉट काढा म्हणजे कसं काम जरा फास्ट होतं आणि सेल्समॅन जे तुमच्या समोर असतात त्यांनाही दाखवायला बरं पडतंय.
बरोबर आहे. राईट.
फक्त ऑल ओव्हर याचा सरोस्कीचं काम येणार आहे आणि रेटही मात्र फक्त 2250 रुपयामध्ये. आणि त्यासोबत आपला जे आता 3% कॅशबॅक आहे तेही भेटणार आहे.
खूपच छान.
साडीचा ब्लाऊज बघा, येस, खूप सुंदर ब्लाऊज दिलेला आहे आणि कलर पण एकदम फॅन्सी.
1 मीटर पेक्षा मोठा ब्लाऊज दिसतोय.
द्वारकादास शामकुमार हडपसरच्या शोरूम मध्ये लग्न सराईमध्ये जे लागणारी साड्या आहेत, देणे जे साड्या म्हणतो आपण, आता तो सीझनच चालू आहे लग्न सराईचा आणि देणे घेण्याच्या साड्या 100% लागणारच आहे. तर त्याच्यासाठी आपण खास एक रील केलेली आहे आणि तुम्हाला एक पॅटर्न दाखवते जे तुम्ही देणे घेण्यामध्ये दिलं ना तर पुढचा म्हणणार वा काय साड्या दिली आहे. हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, सॉफ्ट कापड आहे, 640 रुपये जोडीला भेटणार आहे तुम्हाला. आणि हे बघा, हे एकदम सुंदर पटोला डिझाईन आहे, हे एकदम फेमस पॅटर्न आपला 700 रुपये जोडीला. आणि हा सगळ्यात सुंदर पॅटर्न ब्रोकेटमध्ये डिझाईन्स बघा तुम्ही, फक्त तुम्हाला 900 रुपये जोडीला भेटणार. दिले ना वाटणार 700 रुपयाची साडी दिली आहे. आणि त्याच्याही नंतर हाही पॅटर्न एकदम छान 780 रुपये जोडीला भेटणार आहे. आणि हा सगळ्यात सुंदर गंगा सिल्कमध्ये 780 रुपयाला हा एक नवीन कापड आलेला आहे आणि सॉफ्ट आहे, 780 रुपये जोडी. आणि हे बघा, हे आपलं कनिका सिल्क नावाने हा पॅटर्न आहे, रिच पदर येणार फक्त 1100 रुपये जोडीमध्ये. आणि हे पण एकदम ऑल ओव्हर रिच पल्लू मध्ये 1100 रुपये जोडी.
तर अशा सुंदर ऑफर्ससाठी फक्त लिमिटेड एडिशन टाका, स्टॉक अजून भरपूर आहे. तर 100% आपला नवीन शोरूम झाला आहे हडपसरमध्ये 18,000 स्क्वेअर फूटचा, ह्याला नक्की भेट द्या. ऑर्गेन्झामध्ये सगळ्यात सुंदर पॅटर्न तुमच्यासाठी आणलं आहे. ऑर्गेन्झा म्हणजेच लाईट वेट साडी, एकदम लाईट वेट आणि कलर कॉम्बिनेशन एकदम हटके आहे.
हम्म हम्म.
बघा तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, 1600 रुपयाची साडी आहे आणि तेही ऑफर रेटमध्ये फक्त 850 रुपयाला. आणि साडीचे कलर कॉम्बिनेशन बघा, एवढे सुंदर कलर कॉम्बिनेशन दिलं आहे, रिच पदर आहे.
वाव.
आणि आता मी साडी दाखवतो तुम्हाला, ऑल ओव्हर अशी लाइनिंग्स येणार आहे साडीमध्ये, एकदम रिच पॅटर्न आहे, एकदम क्लासिक पॅटर्न आहे, एकदम स्टँडर्ड साडी आहे.
हम्म हम्म.
हा एक पॅटर्न दाखवतो, एकदम सोबर पॅटर्न आहे. आणि मेन माझं ह्याचा कापड जो ना, साडीचा कापड एकदम मस्त आहे.
हम्म हम्म.
आणि साडीचं पहिले कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघून घ्या, एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन दिले एकदम.
वाव.
आणि एक ह्या कापडाला ना एक शाईनच वेगळी आहे, एकदम सुंदर.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही याचं शाईन बघू शकता, एवढी सुंदर शाईन आहे आणि एकदम सोबर आणि डिसेंट पॅटर्न आहे. ज्यांना असं सोबर साडी पाहिजे असेल ना, म्हणजे कोणी एवढी हेवी घालू नाही शकत आहे, नवरीची आई आहे, आजी आहे, त्यांच्यासाठी तर खूप छान पॅटर्न आहे.
खूप सुंदर.
आणि रेट पण एकदम रिझनेबल आहे.
हम्म हम्म हम्म.
हे साडी तुम्ही बघा 2945, फक्त 1550 रुपयामध्ये.
वाव, खूपच छान, मस्त.
येस, स्वस्त आणि मस्त लग्न सरायच्या देणे घेण्याची साड्या, तेही आपल्या हडपसरच्या शोरूम मध्ये. आता तुम्ही आपण जो भारीचा कलेक्शन आता हलकासा बघतो, हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, फक्त 1000ला 4 साडी आहे आणि कापड पण एकदम बेस्ट आणि विथ ब्लाउज पीस असं पाऊच पॅकिंग येणार आहे, फक्त 1000ला 4 एकदम क्वांटिटीमध्ये.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर हे टर्की सिल्क कापड आहे, तुम्ही बघू शकता, कापड शाईन अजिबात लांबी रुंदीला भरपूर मोठी विथ बॉक्स साडी येणार आहे आणि हे 1000ला 4 भेटणार आहे तुम्हाला, 1000ला 4 साडी.
ओके. हम्म हम्म.
त्याच्यानंतर हा वरचा कलेक्शन बघा, हे विथ बॉक्स तुम्हाला भेटणार आहे, हे 1000ला 4. त्याच्यानंतर हे पण बघा, एकदम म्हणजे लो बजेट किती कमी असो तर पॅटर्न तुम्हाला छानच भेटणार आहे. हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, फक्त 230 रुपयाला सिंगल साडी आहे, 230 रुपयाला विथ पाऊच पॅकिंग आहे, विथ ब्लाउज पीस आहे आणि पॅटर्न बघा एकदम छान पॅटर्न आहे, फक्त 230 रुपयाला.
हम्म हम्म. वाव.
त्याच्यानंतर सगळ्यात बेस्ट आणि ट्रेंडिंग आणि सगळ्यात धमाकेदार पॅटर्न डोला रिको, 1200 रुपयाला 4, 1200 रुपयाला 4 भेटणार आहे.
हम्म हम्म. वाव.
हे सगळे आपले जे आता बस्त्याचा सीझन आहे, देणे घेण्याच्या साड्या आपल्या घरी लागणार आहे, त्या पॅटर्न आहे आणि एकदम बेस्ट पॅटर्न, ज्यांनी घेणार ना ते घालणार. ह्याच्यासमोर अजून एक पॅटर्न सगळ्यात आपला द्वारकादास सगळ्यात हॉटकेक आयटम आहे, हे तुम्हाला 500 रुपयाला जोडी भेटणार आहे.
हम्म हम्म.
हा 500 रुपयाला जोडी, 1000ला 4 असे हे सगळे पॅटर्न आहे.
वाव.
आणि कलर्स ही बघा एकदम सुंदर आहे. अशी भरपूर व्हरायटी आपल्याकडे.
मस्त.
मी बस एक छोटासा ट्रेलर दाखवलाय. असे देणे घेण्यामध्ये आपल्याकडे 250 पासून लावून जो तुमचा बजेट आहे त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन, भरपूर छान क्वालिटी आणि लांबी रुंदीला एकदम भरपूर साडी भेटणार आहे. तर लवकरात लवकरच आपला हडपसरला नवीन शोरूम झालाय, ह्याला भेट द्या आणि लग्न सराईचा जो सीझन आहे, ह्याचा फेस्टिवलचा महोत्सवचा फायदा घ्या.
या दिवाळीमध्ये जो आपला नवीन सेक्शन सुरू झाला आहे रेडीमेडचा, मेन्सवेअर, किड्सवेअर, त्याच्यामध्ये आज मेन्सवेअरचं मी दाखवतोय. आपल्या हडपसरच्या शोरूममध्ये रेडीमेडचं खूप सुंदर कलेक्शन्स आणि भरपूर ऑफर आहे. जसं तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, सगळे फॉर्मल शर्ट्स आहे ऑफिशियल यूजसाठी. हे पण ऑफरमध्ये आहे, 899च आहे. आता आपल्या ऑफरमध्ये फक्त 1200ला 3 ऑफर आहे ह्याच्यावर, म्हणजे 1200 रुपयामध्ये 3 भेटणार आहे तुम्हाला हा शर्ट.
ओके.
आणि ह्यासोबतच टी शर्ट्स आहेत. जसं तुम्ही फॉर्मल टी शर्ट्स बघू शकता, ह्याला पॉकेट टी शर्ट आहे, हे फक्त 200 रुपयाला, 200 रुपयाला.
फक्त 200ला.
कलर्सही बघा एवढं सुंदर आणि सगळे फॉर्मल कलर्स आहे. हे फक्त 200 रुपयामध्ये भेटणार आहे तुम्हाला. आणि जास्त जास्त आता ट्रेंडिंगमध्ये आपल्याला एकदम स्ट्रेचेबल टी शर्ट्स आहे. हे बघा, तुम्ही स्ट्रेच करू शकता त्याला, एकदम एकदम कम्फर्टेबल आहे वेअरिंगला, फक्त 390 रुपयामध्ये. 1 2 3 4 असे 4 कलर येणार. आता सध्या ह्या पॅटर्नची खूप खूप फॅशन आहे, फक्त 390 रुपयाला आहे. जसे तुम्ही 700 रुपये बाहेर देता, हे फक्त ऑफरमध्ये 390 रुपयाला. फक्त 20 दिवसाची ऑफर आहे, तर लवकरात लवकर आपला जो हडपसर शोरूम आहे त्याला व्हिजिट करा. आता हे कॅज्युअल शर्ट्स आहे, मी तुम्हाला ह्याचा रेटही दाखवतो. 450 रुपये रेट होता ह्याचा. आता या ऑफरमध्ये जो लग्नसराईचा महोत्सव ऑफर चालू आहे, ह्याच्यामध्ये आपण हे पण असं कॅज्युअल शर्ट्स पण घेतलेले, जे फक्त तुम्ही इथं माझे पहिले कलेक्शन्स बघून घ्या. आणि हे फक्त 1000 रुपयाला 3 भेटणार आहे. त्यासोबत हे जॅकेट तुम्ही बघू शकताय, हे सगळे जॅकेट्स ह्याच्यामध्ये सुंदर ऑफर, भरपूर कलर्स पण येणार, ब्लॅक ऑल टाईपचे कलर्स येणार आहे. एक तुम्ही माझ्यासमोर विथ कॅप येणार आहे, फक्त 250 रुपयाला, 250 रुपयाला.
फक्त 250 रुपयाला.
येस, हे तर असं आहे ना की आपल्याकडे कोणी खरेदीला का नाही, असे वस्तू एवढे रिझनेबल रेटमध्ये ना की एकी जागी 5 घेऊन जाणार फक्त 250 रुपयामध्ये. डेनिमचे जीन्स आहे ना, बाहेर घ्यायला गेलो ना 1000-1200 रुपये सिंगल जीन्स भेटतीये. आपल्याकडे तुम्हाला मी 1000 रुपयाला 2 जीन्स देणार आहे. 1000 रुपयाला जीन्स आहे.
ओके.
बघा तुम्ही माझ्यासमोर कलेक्शन बघता, एकदम रिझनेबल आणि कापड पण एकदम बेस्ट कापड देणार आहे डेनिमचा. एवढं सुंदर कापड आहे. काही 1000 रुपये 1200 रुपयाचे द्या तुम्ही, पण त्या एकच्या बदली 2 घेऊन जावा. 1000 रुपयाला 2 हे सगळे डेनिम कलेक्शन भेटणार आहे.
राईट.
आणि तुम्ही कलर माझ्यासमोर ह्याच्यामध्ये बघू शकता. एकदम सुंदर जे लेटेस्ट कलर्स जे आपल्याला पाहिजे ना, ते सगळे कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण dwarkadas shamkumar hadapsar ब्रांचमधलं खूप सुंदर असं लग्ना बस्ता स्पेशल साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. तर आज दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.